परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आवक आहे 220 गाडी. मित्रांनो, आज वाढली आहे, पण मित्रांनो, अवकाळी पावसामुळे भरपूर शेतकरीचं नुकसान आहे कांद्याचं. त्यामुळे कांदा बाजारभावामध्ये लवकरच सुधारणा होण्याची शक्यता आहे. काल परवा जर पाहिलं तर मित्रांनो, 2000 रुपयाच्या वरती मार्केट आहे आणि बेंगलोर, चेन्नई या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो, 2300 रुपयेपर्यंत काल मार्केट होतं आणि सोलापूर इथे मित्रांनो काल 2100 रुपयाच्या वरती मार्केट होतं. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, विनंती करतो की जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा, कारण मित्रांनो, लाल कांदा असतो आणि किंवा जो उन्हाळ कांदा असते त्याचाही बाजारभाव पाहायचा आहे आपल्याला. पाहूयात मित्रांनो, काय परिस्थिती आहे. राजेंद्र पवार नमस्कार, सर्वांना नमस्कार.
16.5, 1700, 17.5, 1800.
हनुमंत खरात नमस्कार.
1800 रुपये, 18.5.
1850 रुपये चालू आहे. महेश वाघमारे नमस्कार. आवक किती आहे? नागनाथ जाधव, आवक 220 गाडी आवक आहे.
2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये,
2000 रुपये गेलेला आहे. वक्कल मोठा आहे मित्रांनो, 27 गोण्याचं वक्कल आहे. कांदा दाखवतो कसा आहे हातामध्ये घेऊन आणि त्यानंतर दुसऱ्या आडतीवाल्याकडे किंवा आणखीन पुढचा बाजारभाव पाहूयात. मित्रांनो, कांदा मोठा आहे, पाहू शकता कसा आहे. टॉपचे वक्कल सागर सुपेकर आता सुरुवात केली आहे लाईव्हला. पाहूयात आणखीन काय वाढ होते का. आता फक्त 2000 रुपये गेला आहे मोठा कांदा हा आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला जास्त कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत. फक्त हा टॉप कांदा नाही एवढा, डबल पत्ती आहे पण क्वालिटी नाही एवढी. पाहूयात आणखीन दुसरे मालाचे बाजारभाव. मित्रांनो, सर्वांनी लाईक करून घ्या. नमस्कार सागर सुपेकर, आदोरे भीमराव नमस्कार. अनिल ओके. मित्रांनो, लाल कांद्याचा निलाव आहे सध्या. सरका जरा पुढे.
12.5, 13.75, 13, 13.5.
कौन सा, कौन सा?
13.5, 13.5.
वो तो तुम्हाला काय काय अपना फुल झाले पुन्हा. क्या भाव है?
कोण है मालक?
क्या भाव बोल रहे हैं?
11, 12, 12.5, 13, 1300 रुपये यार.
1300 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा हा लाल आहे, पत्ती गेलेला आहे, म्हणजे लोकल कांदा म्हटलं तरी चालेल, हलका माल आहे. मित्रांनो, चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. कदम यांचाही पाहायचा आहे, संजय पाटील यांचाही पाहायचा आहे आपल्याला आज निलाव.
1500 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये, 15,000 रुपये, 15, 15.5, 5.75, 5.75 रुपये लिखे.
575 रुपयाने हा 2 नंबर माल आहे, पाहू शकता.
1200,
संतोष कोळकर, आम्ही पण मार्केट आलो. ओके.
12.5,
पैलवानच्या निलाव दाखवत जावा. नाही सागर सुपेकर, दाखवू शकत नाहीये.
6000, 1250 रुपये, 1250 रुपये,
तालुका साक्री, जिल्हा धुळे, इकडे बोलतोय, उत्तर महाराष्ट्र. ओके. हा गोल्टी कांदा आहे, पाहू शकता क्वालिटी. हा
800,
मित्रांनो, पाहूयात इथं मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
1000 रुपये, 4 रुपये चालू आहे. 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 1500,
संजय पाटील यांचा आणखी निलाव सुरू झाला नाही. ताजा टाइम न्यूज दाखवूया संजय पाटील यांचा निलाव. राहुल जोगदांडे, जोगदांड, आवक 220 गाडी आवक आहे, आवक थोडी वाढली आहे. कदम यांचा निलाव पाहत आहोत. धनराजगिरी, कदम यांच्याकडे कांदा थोडा खराब दिसतोय.
10.5, 10.5, 10.5, 12, 11.5, 1200 रुपये, 12.5, 12.5 रुपये, 12.5 रुपये लिखे.
1250 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
5, 550 रुपये, 6, 650 रुपये, 7, 7.5,
जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. कदम यांच्याकडे थोडा माल थोडा नॉर्मल दिसतोय, म्हणजेच लहान जास्त आहे.
9.5, 4, 4.5, 5, 500 रुपये लिखे, 500 रुपये,
हलका कांदा जास्त आहे कदम यांच्याकडे. मित्रांनो, तरी पाहूया इथं मोठा कांदा आहे, काय रेट जातो. कदम यांच्याकडे आहे इथं मोठं एक वक्कल आहे 57 गोण्याचं.
500 रुपये,
संजय पाटील यांच्याकडे जाऊयात.
500 रुपये, 600 रुपये लिखे. हाँ बोलो, 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये लिखे. ए बच्चों, 200 रुपये, 300 रुपये, 350, 400 रुपये, 4, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 5, 550 रुपये, 550, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 650, 650.
650 रुपयाने लहान चिंगळी कांद्याचा निलाव आहे. मित्रांनो, आपल्याला इथं जो मोठा कांदा आहे त्याचा निलाव पाहायचा आहे. काय रेट जातो.
1400, 14.5, 15, 15.5, 15.5, 5.75, 16, 1600 रुपये लिख.
2 नंबर कांदा आहे, 1600 रुपयाने गेलेला आहे.
बोलो 200 रुपये, 300, 500, 600, 700 रुपये, 8 2 9 2000 रुपये,
मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो आणि लगेच जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
1100 रुपये, 11.5,
मित्रांनो, विनंती करतो की शेतकरी मित्रांनो लाईक करून घ्या.
8 2 9 रुपये, 900 रुपये, 900 रुपये. हजार काय भेटलं नाही, रात्री भेटलंय. बोलो हजार सरकार तुम्ही अरे गिराईक घेऊन द्या हो महाराज. बोलो हजार 11.5, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15,000 रुपये, 15.5. बोला महाराज. हो महाराज, का 15,000 रुपये लिखे.
1500 रुपयाने गेला कांदा मित्रांनो. लाल आहे कांदा, भिजलेला आहे, थोडी पत्ती आहे पण भिजल्यामुळे कमी गेलेला आहे, म्हणजे भिजलेला कांद्याला मार्केट कमीच आहे. चला संजय पाटील यांच्याकडे जाऊयात. मित्रांनो, आज आवक वाढली आहे पण बाजारामध्ये काय बदल आहे आपण तरी पाहणारच आहोत, काही सुधारणा आहे का? कारण मित्रांनो सर्व बाहेरच्या ठिकाणी जर पाहिले तर आवक कमीच आहे.
12, 12.5, 13, 1350 रुपये. बोला मला 13.5, 13.5, 14.75, 14.75. हे तिकडे बोलू आयो 1475 रुपये, 14.75. कोण आहे मालक? कोण आहे? 1475 रुपये, 1475 रुपये,
मित्रांनो, 2 नंबर कांदा आहे, 375 रुपये चालू आहे. गोल्टा कांदा आहे मित्रांनो.
1375 रुपये, 1375, 1375 रुपये. 13 माल आहे हो. कशाला घातला हो? हॅलो, 11, 11.5, 12, 12.5, 13, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये. अरे
मित्रांनो, पाहूयात मोठा कांदा काय रेट जातो.
14.5, 1450 रुपये, 15.5, 15.5, 16, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600, 1600, 1600.
हा हा ए माल आहे, माल आहे, माल आहे.
16.25, 16.25, 16.25, 16.25, 16.25, फुल गॅरंटी वाला.
हा थांबा हो, चिके बाबू मागे.
16.25, 16.25, 16.25, 16.25, 16.25.
थांबा थांबा, हो फाडू दे का? पाडून.
कोण आहे मालक? मालक कोण आहे? 16.25, 16.5, 16.5, 17.75, 17, 10, 1710, 1710 रुपये, 1710, 1720, 30, 1800, 1818, 18.5, 18.5, 18.5, 19, 1900 रुपये.
हा माल आहे, थांबाई. 15 साडे. हा माल.
1900 रुपये गेला आहे मित्रांनो कांदा, पाहू शकता.
13, 14, 15, 15, 15.25, 15.5, 15.5, 16, 1600 रुपये, 1600.
मित्रांनो, 2 नंबर कांदा आहे गोल्टा, 1600 रुपये गेला आहे. पाहूयात आणखीन संजय पाटील यांच्याकडे निलाव.
चलो 500, 600, 800, 850, 900, 900, 1000, 1000, 1000,
मित्रांनो, 600 रुपयाने चिंगडी कांदा गेलेला आहे.
775, 7.5, 800, 8.5,
मित्रांनो,
950, 1000, 1000 लिख रे.
1000 रुपये लहान कांदा आहे मित्रांनो. चिंगडी म्हटली तरी चालेल, पण त्यात थोडी गोल्टी मिक्स होते. 1000 रुपये गेला आहे. पाहूया मित्रांनो, हा मोठा कांदा काय रेट जातो संजय पाटील यांच्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी लाईक करून घ्या. भरपूर शेतकरी पाहत आहेत, 1000 1500 आहेत, पण लाईक करत नाहीत. अमृता यादव, आवक 220 गाडी आवक आहे. कर्जत तालुका म्हणून बोलतोय. आवक किती आहे गाड्यांची? 220 गाडी आवक आहे. समीर के.
1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 15, 15,
2 नंबर कांदा आहे गोल्टा,
1500 रुपये,
1500 रुपये चालू आहे. धनराजगिरी आवक 220 गाडी आवक आहे.
1510.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतामध्ये घरी बसून बाजारभाव पाहायला आवडत नाही का? का मी चुकीच दाखवतो? लाईक का करत नाही दादा? लाईक करा.
18.5. कोण आहे मालक? मालक कोण आहे? मालक कोण आहे का याला? 1850 रुपये, 18.5. या इकडं. 1850 रुपये, 18.5, 1850 रुपये, 18.5, 1850 रुपये. भास्का भास्का भास्का. 18.5, 19, 1900 रुपये, 19, 19.5, 2000, 2000 रुपये भास्का, 2000 रुपये, हे 2000 रुपये.
मित्रांनो, 2000 रुपये गेलेला कांदा पाहू शकता. याला बुडका वगैरे सर्व आहे. म्हणजे हा कांदा जो आहे तो स्टोरेजला जाणार आहे. क्वालिटी पाहू शकता. 2000 रुपये गेलेला आहे. पाहूयात आणखीन. गोल्टा कांदा 2 नंबर 1550 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, इथं पण आहे मोठा कांदा, काय रेट जातो पाहूयात संजय पाटील यांच्याकडे.
चलता हो थोडं. मित्रांनो, 700 रुपयाने लाल कांद्याची गोलटी भिजलेली आहे. 750 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, लाल कांद्याचा लोकल जो आहे हलका माल आहे, त्याचा निलाव पाहूयात.
500, 600, 700, बोला मला. 700, 800 रुपये, 850, 900, 950, 950, 1000, 950, 1000, 11, 12, 12.25, 12.5, 13, 1300 रुपये, 1300.
1000 एमके. माल आहे.
1300 रुपये गेला आहे. मित्रांनो, कांदा कसा आहे पाहू शकता, थोडा खराब झालेला आहे कांदा, म्हणजे जास्त दिवस काढून ठेवलेला होता उन्हामध्ये. लाल कांदा आहे, हलका आहे. होय मित्रांनो, पुढे मोठा कांदा आहे.
500 रुपये, 550, 800, 900, 1000, 1050, 75,
काय
1300 रुपये, 1300 रुपये, 1300.
मित्रांनो, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम येतोय.
1550 रुपये, 15.5, 16, 1600 रुपये, 16.25, 1700 रुपये, 1700 रुपये, 17, 17, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये.
1700 रुपये गेला आहे. मित्रांनो, कांदा डबल पत्ती आहे, क्वालिटी आहे, पाहू शकता क्वालिटी. मित्रांनो, ज्या कांद्याला बुडका वगैरे आहे तो कांदा स्टोरेजसाठी जात आहे सध्या, त्याच कांद्याला मार्केट आहे. 1250 रुपयाने गोल्टा गेलेला आहे. मित्रांनो, दुसऱ्या आडतेवाल्याकडे जायचं का? हिरेमठ यांचा आपल्या निलाव पाहायचा होता, हिरेमठ दिसत नाहीयेत. कुठं आहे त्यांचं आवक?
बोला मालक.
हा माल
1450 रुपये,
हा रे, पुढे दाखव रे, पुढे दाखव.
14.5, 14.5 झाली का?
आम्हाला
14.5, 14.5, हा 1450 रुपये, 1450 रुपये,
1450 रुपये गेला आहे कांदा.
माल आहे ना, माल आहे.
1300 रुपये, 13.25, 13.5, 13.5,
सागर खडेकर राम राम. आप्पासाहेब उंबरजे दाखवा. सांगली 3000 रुपये मार्केट आहे. ओके, धन्यवाद. चांगली आनंदाची बातमी आहे बाळासाहेब.
1600 रुपये, 1600 रुपये, 16, 16.5, 16.5, 16, 1700 रुपये, 1700.
हा हा, वाईट वाईट वाईट.
नाफेड खरेदी चालू झाली का? नाही झाली आणखीन. सरदार हुसेन यांचा निलाव दाखवा. सोमनाथ बोरकर निलाव थोडा उशिरा असतो, पाहूयात त्यांचाही निलाव. सचिन गाळमे एक नंबर किती आहे? आज 2000 पर्यंत गेला आहे. पाहूयात काही वाढ होते का?
3:45, 3:45, 3:45.
अझरभाई व बाबूभाईचा दाखवा. संतोष शिंदे अझरभाई यांचा निलाव थोडा उशिरा असतो, प्रयत्न करूयात. किरण गोताळ आवक आहे 220 गाडी.
16, 16.5, 17,
17.5, 18,
17.25, 17,
18, 18.5, 19.
8.75, रातभर दाना आपण दिले या इकडे, इथं उभा दाना आपण दिले. 19, 19.5,
2000. हा 50.
2050, 21, 21, बास का बाबा?
हा 2100.
2100 रुपये, 2100 रुपये. हे समाधान आहे का? समाधान आहे. 2100 रुपये करा या पुढं.
चला जरा पुढे.
बोले तो
2100 रुपयाने गेलेला कांदा पाहू शकता कसा आहे, क्वालिटी आहे मित्रांनो, मोठा कांदा आहे. मित्रांनो, ज्या कांद्याला बुडका आहे तो कांदा सध्या स्टोरेजसाठी घेतला जातोय, म्हणजेच जास्त रेट आहे त्या कांद्याला. जाऊयात मित्रांनो आणखीन पुढे.
15, 15.25, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 15.5, 16, अरे निकाल ना माल का देखो यार, किसान का देखो, माल देखो माल.
वैभव ఏమైతే లిఖతా అయితే తుమ్లే.